उन्हाचा म्हणजे चटका जास्तीच वाढायला लागला.
आता माय निघली म्हणजे माय दिवाळी लाई होईल.
माहीच तिला. तर नाना चिरबंदी कुठं आली?
चिरामध्ये हे काय इथं आली?
खालती आली. तिचं वैशिष्ट्य पाणी लोक
आता ते पहिलं बाबा तिथं 25 वर्षा काळात एरीचं गाव पाणी प्यायची त्या चिरबंदी एरीचं.
हा बघा पाची.
पाची पांडवाची एरी.
नमस्कार मित्रांनो, आम्ही तिशी गेलतो मुंबईला. मुंबईला गेलतो तर मी ह्या गळ्यातल्या पेट्या घातल्याच नव्हत्या तिशी, कारण तिकडं गर्दी पण लय होती. गर्दी लय होती तर मी घातलं नाही. मला नाना म्हणला घालू नको, कसं आहे गर्दी. तर आता ह्या मी 2 वर्षापूर्वी केल्या होत्या सस्ताईच्या काळात केल्या होत्या. आता 2 दिवस झालं घातल्या, ते मुंबईला घालून गेलोच नव्हतो. मुंबईला कसं आहे, यूट्यूबवर आमचा व्हिडिओ लय व्हायरल झाला आहे. तसंच कसं आहे, तसंच प्रेम राहू द्या आम्हाला. कसं आहे, आम्ही जी धनगर बांधव आहे ते तुम्हाला व्हिडिओ दावत जातोय उन्हा काळातलं यातलं. आमचं कसं आहे, आमचं हाल पण तेवढं येतं, आम्ही कष्ट पण तेवढं करतोय. कष्ट पण तेवढं आमचं भरपूर कष्ट आहेत. आमच्यासारखं कष्ट कोण करतच नाही. आमच्या गाया पण आहेत, आमच्या गायांचं पण काय बागत नाही. गाया पण चरत्या ते. मेंढ्या कसं आहे, मेंढ्या पण नाना मेंढ्या मोरल्या अडवतोय. पाणी कसं आहे, पाणी तिकडं आम्हाला चिंताच नाही पाण्याची. पाण्याची चिंता म्हणजे पाणी म्हणजे असं मोकार चालू आहे, मोकार. अगं मोकार पाणी चालू आहे. आता पाणी म्हणजे रस्त्याने सुद्धा पाणी. आता मी रस्त्यात पाणी पायावर पाणी घेतो. कसं आहे पाणी, पाणी म्हणजे इकडं मोकार पाणी, त्यामुळं काही चिंता नाही. मेंढ्याला पण असं हिरवंगार गावलंय. आम्ही कसे कोकणात असतो आम्ही, आम्हाला काय कप्पा बिप्पाशीची वावर काय गावत नाही. तर आमच्या कसं भातावर मेंढी असतात दरवर्षी. नाना कसे 2-3 वर्ष झाले इकडंच राहतो. आम्ही जात होतो असंच फिरत कुणाचं पण. नानाला पण आवदा आमच्यात घेतला मिक्स करून. नानाला कसं आहे, नानाला पण आता होत नाही. पाणी पण असं लय आहे. देशा भागात पाणी नाही असलं, आपल्या भागात पाणी लय आमच्या. कुठल्या ना तिकडं बाहेर बाहेर पण पाणी नाही. तिकडली लोक म्हणतात तुमच्या इकडं पाणी भरपूर आहे, आमच्या इकडं पाणीच नाही. त्यांना म्हणलं आमच्या इकडं म्हणजे 2 वर्ष पाऊस नाही पडला तरी चिंता नाही पाणी बघा. आमच्या इकडं असलं पाणी मोकार पाणी चालू आहे, मोकार पाण्याची काही चिंताच नाही. 2 वर्ष पाणी पाऊस नाही पडला तरी आम्हाला पाणी आटत नाही. त्यामुळे लोक काय करतात, एक नदी एक नाला आहे, डायरेक्ट पाणी किती पण मोकार सोडून द्यायचं आहे ना. ना मोकार पाणी सोड द्या,
मोकार पाणी चालतंय बाबा.
पाण्याची चिंता नाही आमच्या इकडं. कोकरी पण कसं आहे, कोकरी पण व्हायचं आपली उभी राहते ते, त्यांना पण व्हायचं खाद्य चालू केले ना नाही.
भारी पाणी कर रे. हो.
हा.
हे पाणी कर.
नाना कसं पडला वाटत चिखला.
चिखलात पडलो वाईस.
मिंट्या पण लय त्रास देते तिथं.
या पण वाईस जरा तिच्या आईला. हे तर ते नाही काय पडलो पाण्यात.
नानाने नानाने आपले चालता चालता एक खुटी पण काढली आपली शर्टाला ठोकाय.
काय खोटी एक बनावली.
कसं आहे, ठोकाय आपलं काय नसलं की लगेच ठोकायची.
पडलो ना मी वाईस चांगला काय असला तर घरी जीवन काय आहे? लय रे हलवा लय हलवा.
काय सकाळी आम्ही जेवलो पण नाही.
जेवलो पण नाही सांगा.
पाणी वाईज आहे.
काय पाणी पिरवाईच पाय बिवाय धुतवाय जरा.
कसं आहे, असलं पाणी आपल्याच भागात मिळतं ना.
लय पाणी आहे कर्जत बघा, लय पाणी.
काय काय ठिकात पाणी नाही.
पाणी बघायला नाही पियाला कुठं.
दुष्काळ पडलाय ती नाना.
पाणी लय भारी, लय जोरात पडलो.
काय गाळण्याची गरज पण नाही पाण्याला.
काय गाळाची गरज नाही, फिल्टर करायची गरज नाही.
मोकार पाणी.
रानात.
बघा मित्रांनो, ही नानाची मिठी आहे. तर नानाच्या मिठीला काय झालंय, जाग्यावर गोल गोल विंगती, जाग्यावर गोल गोल विंगती. बकाळी पण लय खोल गेली. 2-3 दिवस झालं तिच्या पोटात काहीच नाही. आम्ही तिला चारतोय पण ती काही खायला मागानाच. तर काय झालं, मिठी गाबणी पण आहे. मिठी आज उद्या यायला झाली, आज उद्या यायला झाली मिठी पण. तरी मिठी काय आता तिला नानाने डागली बिगली, डोक्यावर तेल ओतलंय, तरी काय चराय मागीनाच ती, चरायच मागीना. आता काय कोरट पालाव पडलं ते जाग्यावर. मी कोकराला आम्ही लव्याने मी वागर दिली. तर काकी पण आजारी आहे, त्यामुळं बरंच आम्ही मोर आणलंय. काकीला पण हात दुखतोय, काकीचा सलाईन लावल्यामुळं. कोंबड्या बिंबड्या आणलंय सगळं, पाणी बिणी बुचकी बिचकी मोर आणलं. कारण कागोतन सावली ठेवली. ऊन मी एकटाच आहे, मी एकटाच राहिलोय, एकटाच आलोय. मिठी पण घेऊन, मिठी पण काय चरणा, काय गाबणी असल्यामुळं काय ऐकता पण येईना. ह्याचा पाय काय नीटच व्हायना, नीट व्हायना. आता बांधलाय ना नाही काल सोडून डबल असं करड चांगली पडलं ते. तर तिला बांधली बांधली, कारण कुठं पण पळती ती येड्यागत. खायला तिला म्हणजे काय कळानाच. आता आमच्या मिठ्या उभ्या राहिल्या सावलीला. आता निम्या अर्ध्या राहिल्या सावलीला आणि निम्या अर्ध्या चर्चेत पडल्यावर. आता नाना तिकडं बाता या कोपऱ्या उभा आहे. आणि ऊन पण लय लागतं या. ऊन म्हणजे चांगलं 3-4चं ऊन आहे, 3-4चं ऊन आहे. तर आता रस्त्यावर बसलोय मी, हवी झाला येईन, हवी आपला बसलोय. हवीच्या कडला मिठ्या बसल्या. नानाचा बोकड पण चांगलं पसरून बसले ते, झोपले ते. 2-3, दोन आहेत, दोन झोपले ते आणि 2-3 तिकडे आहेत, नानाकडे आहेत, नानापाशीच बसले ते. गरज पडली तर 2-3 आणि 2-3 आहेत. बाय काय झालं, कुठे गेल्या मीडिया? मीडिया पण पळते या.
दबाव दबाव येतात का तुला? बाय दबाव दे मीडिया. चालली त्या मीडियाच्या मोर लावून खालती. हॅलो, काय झालंय? तर काय झालं, मागल्या मिठीचा त्या मोरीचा जाग्यावर खेकड्याच्या बिळाचा पाय गुतला आणि मोरली डागलाय नानानी डागलाय, पण आता थोडा फरक काढती ताईच नाना तिला. तर नाना चिरबंदी कुठं आली?
चिराबंदी हे काय इथं आली?
खालती आली. पण तिचं वैशिष्ट्य पाणी लोक
आता ते पहिलं बाबा तिथं 25 वर्षा काळात विहिरीचं गाव पाणी प्यायची त्या चिरबंदी विहिरीचं. पाची पांडवाची विहीर आहे.
बघा, पाची पांडवाची हिर. नानांचं आयुष्य गेलं इथं.
कारण आमचा एकूण जर वाडा बसला तर पाणी चिरबंदी. एवढं मोठं गाव होतं बाजवडे, त्याला पण चिरबंदी लग्नाला कार्याला बैलगाड्या न्यायच्या.
चिरबंदीच्या.
चिरबंदीच्या.
मग चिरबंदी पशी देव बिव आहे का?
मग ती देवाचीच हेर आहे ती.
आईला बघा.
पाची पांडवाची असं आहे ते.
ये रे, तुम्ही पण पाणी पितच चला.
हो, लय पाणी पियतो आम्ही.
तुमच्या आईच्या काळात होती का?
हो, आमच्या आईच्या आधीच्या काळातली.
बघा, ह्यांच्या आईच्या आधीच्या पण नानाच्या आधी या काळातली रे. नाना, ऊन कसं काय?
ऊन लय लागते. काय ऊन बारीक आहे.
आपण उन्हातच कष्ट करून मिलो.
उन्हात कष्ट करून मेलो, तळतळ तळतळ ऊन लागते रे, ऊन तळतळ. आता तर उलट जास्त ऊन वाढायला लागलं.
आता मायन जीवाची लाई.
ना एवढं ऊन वाढणार माय आणि जीवाची लहाय होती.
नानांचा डायलॉग चांगला.
माय जीवाची लहाय होणार आता.
आणि जीवाची लाई. पाण्या वाचून.
पाणी.
काय करते बाई?
हातपाय धुते रे, लय गरम झालं या.
हो ना बाई, गरम झाली.
गरम झालं तर तोंड धुते ना.
नाना पण गावात गेला, ताण लागली ती. नाना म्हणला पाणी आणतो मी, तुम्ही मिठ्या इथं उभ्या करा, उभ्या करा. तर मिठ्या आता तिकडून आलेत. तेव्हा चिरबंदी बशी पण आमच्या मिठ्या थांबली आहे गरज. चिरबंदी बशी थांबल्या तर मिठ्या अशा जिकडे तिकडे गरज पडली आहे. पाणी पण राजा नळाचं.